अरे कोण ओळखतं खडसेंना, कोण ओळखतं?
मुक्ताईनगरमध्ये त्यांनी म्हटलं की माघार घेण्याचं वक्तव्य केलेलं आहे, आमच्या पक्षाची आमच्या पक्षाची शहरात ताकद नाही असं त्यांनी म्हटलेलं आहे.
चांगलं ना, बरोबर आहे. त्यांनी काय चुकीचं म्हटलं आहे? आता ते राष्ट्रवादीचे नेते आहेत आणि ते जर असं म्हणतायत तर चांगलं आहे, बरोबर आहे त्यांचं म्हणणं.
पण दुसरीकडे आपले वरणगावचे माजी नगराध्यक्ष सुनील काळे त्यांनी एक वक्तव्य केलं की जे सध्या तिकीट वाटप चाललेलं आहे ते खडसेंच्या बंगल्यावरनं केलं जातं, भाजपचं तिकीट वाटप
फार्म हाऊसवरून.
फार्म हाऊसवर.
आता ते त्यांच्या पक्षात, ते कोणत्या पक्षात आहे हे मला माहिती खरं म्हणजे आता सध्या ते कुठल्या पक्षात आहे. ते एवढे मोठे नेते आहेत महाराष्ट्रातले, मुख्यमंत्री कॅलिबरचे आहेत, जिल्ह्याचे नेते आहेत, आणि ते म्हणतात माझ्या मतदारसंघात राष्ट्रवादीचं काही राहिलेलं नाही, मी लढवत नाही एकही जागा. आता मी काय बोलावं त्यांच्याबद्दल? आणि त्याच्या काही बोलण्यासारखा काही विषय राहिलेला नाही मला असं वाटतं त्यांच्याबद्दल.
मग मुक्ताईनगरमध्ये युती होते, तुमचे तुमचे तुमचं काय आहे परिस्थिती?
कोणाशी कोणाशी होती?
म्हणजे आता निवडणूक आहे, भाजप, शिवसेना, शिंदे गट,
भाजप, शिवसेना, अजित पवार गट.
नाही, मला वाटतं आमचे आमदार चंदू पाटील जे आहेत शिवसेना मित्र पक्षाचे, ते वेगळे लढत आहेत. आम्ही भाजप म्हणून आमच्या रक्षातही तिथे आहेत, आमचे नेते आहेत, त्या त्या ठिकाणी भाजप म्हणून आम्ही त्या ठिकाणी लढतो, त्याचं नेतृत्व त्या करतायत त्या ठिकाणी.
खडसेंच्या या विधानाचा तुम्ही अर्थ कसा घेता? एक बलाढ्य नेता राज राज्यात राहिलेले ते पूर्वीच्या काळामध्ये, आता त्यांनी हे वक्तव्य करावं की आमच्या पक्षाची ताकद नाही.
बलाढ्य
बलाढ्यच एका काळात तीस पस्तीस वर्ष राहिले.
मग त्यांनी लढवावं ना मग. आता ते काय, आता प्रत्येकाची वेळ असते मला असं वाटतं, प्रत्येकाची वेळ येते जाते. आता काही फार त्यांच्याबद्दल बोलायसारखं काही राहिलेलं असं वाटतं मला काही वाटत नाही.
भाऊ, लोकसभेमध्ये त्यांनी अ, रक्षा खडसेंना सपोर्ट केला होता, त्याच्यानंतर आता परत आतून भाजप.
आता त्यांनी सांगितलं लोकसभेच्या वेळेला की मी प्रचार केला म्हणून रक्षाला एवढी मतं मिळाली, तेच सांगतात. आणि प्रत्येक वेळेला आपली भूमिका बदलत राहतात. म्हणजे इकडे पक्षाला आमच्या शिवाय द्यायच्या, लगेच घरातल्या घरात सोयीचं राजकारणही करायचं, हा त्यांचा उद्योग आहे, लोकांच्या समोर आता आलेला आहे. आता राष्ट्र आता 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 काही राहिलं नाही स्वतः, तर लगेच आता भाजपमध्ये अंडरग्राऊंड म्हणजे हेच लोकं ठरवणार, यांच्यातली लोकं तिकडे जाणार, इकडे येणार, तेच तिथे आता तिकीट देणार. हे त्यांच्या मतदारसंघामध्ये आणि घरामध्ये सगळं वाटाघाटीचं राजकारण आहे.
भाऊ, म्हणजे शरद पवार गटामध्ये ताळमेळ राहिलेला नाही एका जळगाव जिल्ह्यामध्ये.
आता तुम्ही सांगायचं, आता आता मी काय सांगू, आता निकाल येतील त्यावेळेला तुम्हाला कळेल की कोणाकडे काय काय ताळमेळ आहे, काँग्रेसमध्ये काय आहे, शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये काय आहे, किंवा उबाठामध्ये काय आहे, हे आपल्याला निकाल लागल्यावरच कळेल.
निवडणुकीच्या मैदान सोडलेलं आहे त्यांनी मुक्ताईनगरमधून खडसेंनी.
खडसेंच्या या वक्तव्यामागे राजकारण आहे असं वाटतंय तुम्हाला?
कोणाच्या
खडसेंच्या?
काय मला वाटतं आता काय या विषयावर न बोललेलं बरं. काय मला बोलायसारखं काही आहे ते वाटते मला त्यांना एखादी राष्ट्रवादीची एखादी दुसरी जागा त्यांनी तालुक्यात जिल्ह्यामध्ये निवडून आणली असती, एखादी दुसरी नगरपालिका, अधिक बरं झालं. आता ते एवढे बलाढ्य नेते आहेत, मग त्यांनी जिल्ह्यामध्ये मी म्हणतो त्यांच्या मतदारसंघात जाऊ द्या, तिथं काही नाही त्यांचं, ते म्हणतात तर माझं काही राहिलेलं नाही इथे म्हणून मुक्ताईनगरमध्ये, बोदवडमध्ये. पण मला असं वाटतं की त्यांनी जिल्ह्यात तरी एवढ्या अकरा बारा नगरपालिका आहेत, नगरपरिषद आहेत, एखादी.